मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणी अभाषिक आकृत्या मोजणे यामध्ये पाठीमागच्या भागामध्ये आपण शिरोबिंदू, रेषाखंड, किरण आणि रेषा हा आकृत्या पाहिल्या होत्या. या भागामध्ये आपण कोन, त्रिकोण, आयत, चौकोन या आकृत्या ची संख्या मोजणे हे आपण पाहणार आहोत. तर आता आपण पाहूया कोन. तर कोन कसे मोजायचे हे प्रत्यक्ष आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या अशा प्रकारची आकृती आपल्याला दिलेली आहे आणि आपल्याला सांगितलेलं आहे की याचे कोन मोजा. तर यावेळेस काय करायचं, हे जेवढे भाग आहेत त्या ठिकाणी क्रमांक लिहायचे, 1, 2 आणि 3. याचे किती भाग झाले? 3 भाग. तर आता या 3 भागांची काय करायची, बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 यांची काय करायची, बेरीज करायची. किती होती यांची बेरीज? 1 आणि 2 3 आणि 3 6, 6 बेरीज होते. तर या आकृतीमध्ये एकूण 6 कोन आहेत. या प्रकारे आपण काय करायचे आहेत, प्रश्न सोडवायचे आहेत. यानंतर आपण पाहूया त्रिकोण मोजणे. त्रिकोण मोजत असताना पहा त्रिकोण कसे मोजायचे. ही अशी आकृती दिलेली आहे. यामध्ये पण भागामध्ये काय करायचे, नंबर आपण टाकून घ्यायचे, 1, 2, 3 आणि 4 हे नंबर आपण टाकले. हे नंबर टाकल्यास काय करायचं, या पण अंकांची काय करायची, बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 यांची काय करायची, बेरीज करायची. आता यांची बेरीज किती येते बघा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 6 आणि 4 किती झाले, 10. तर मग या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत, तर 10 त्रिकोण आहेत. अशा पद्धतीने आपण त्रिकोण मोजायचे आहे. असे त्रिकोण कधी मोजता येतील आपल्याला, याचा पाया जर समान असेल तर आपल्याला काय करता येतील, असे त्रिकोण मोजता येतील. जर वेगळा असेल तर आपण ते वेगळ्या पद्धतीने मोजायचे आहे. वेगळ्या पद्धतीने मोजायचे आपण दुसऱ्या घटकामध्ये पाहूया. यानंतर पाहूया आपण आयत कसे मोजायचे. तर हे पहा, अशी ज्यावेळेस आयताची आकृती दिलेली असेल आणि सांगितलं आकृतीतील आयत मोजा, याच्यामध्ये पण काय करायचं, जे रिकामे चौकोन आहेत याला आपण नंबर टाकून घ्या आणि आयताला पण याची काय करायची, 1 अधिक 2 अधिक 3 यांची काय करायची, बेरीज करायची. 2, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6. तर या आकृतीमध्ये एकूण किती आयत आहेत, 6 आयत आहेत या पद्धतीने.
यानंतर आपण पाहूया चौकोन. चौकोन कसे मोजायचे हे आता आपण काय करूया पाहूया. या ठिकाणी आपण एक चौकोनाची आकृती काढूया. यानंतर बघा चौकोन. चौकोन मोजताना आपण काय करायचे, अशी ज्यावेळेस आकृती दिलेली असेल आणि चौकोन मोजायला सांगितले तर या प्रत्येक चौकोनामध्ये आपण क्रमाने अंक टाकायचे, मांडून घ्यायचे. अंक मांडून घेतल्यानंतर याची पण काय करायची आपल्याला बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 आणि यांची करायची बेरीज. तर बघा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. तर या आकृतीमध्ये एकूण किती चौकोन आहेत? 15 चौकोन. आता दुसऱ्या पद्धतीची आकृती असेल तर ती एक आपण आकृती काढूया आणि त्याचे चौकोन कसे मोजायचे हे पाहूया. अशा पद्धतीने आपल्याला आकृती दिलेली आहे. या आकृतीचे आपल्याला चौकोन मोजायचे आहे. यावेळेस काय करायचं, या ठिकाणी या पहिल्या रांगेत उभ्या रांगेत नंबर टाकून घ्या 1, 2 आणि 3. त्यानंतर या पहिल्या आडव्या रांगेत पण काय करायचे, क्रमानं नंबर टाकून घ्यायचे 1, 2, 3, 4. आता काय करायचं, सर्वप्रथम ही जी आडवी रांग आहे या अंकांची बेरीज करायची. बघा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 यांची काय करायची, बेरीज करायची. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10 यांची बेरीज काय झाली 10. त्यानंतर बघा हा जी उभी रांग आहे यांच्या पण अंकांची काय करायची, बेरीज करायची. बघा 1 अधिक 2 अधिक 3 यांची बेरीज किती झाली, बघा 1 आणि 2 3 आणि 3 6, किती झाली 6. या आडव्या रांगेतील अंकांची बेरीज 10 आणि उभ्या रांगेतील अंकांची बेरीज 6 यांचा काय करायचा, गुणाकार करायचा. एवढंच, आडव्या रांगेची बेरीज करायची, उभ्या रांगेची बेरीज करायची आणि दोन्ही बेरजेचा गुणाकार करायचा. 10 6 60, किती झाले 60. तर याच्यात एकूण चौकोन किती आहेत, 60 आहेत. अशा पद्धतीचे प्रश्न आपण या पद्धतीने काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत. जे हे ज्यावेळेस ह्या समान भाग असतील तर आयत आणि चौकोन यांची संख्या ही सारखीच असते, समान भाग असल्यास. ठीक आहे, या पद्धतीने आपण कोन, त्रिकोण, आयत आणि चौकोन यांची संख्या मोजून याची व्यवस्थितपणे काय करायचे आहे, प्रश्न परीक्षेमध्ये अचूकपणे सोडवायची आहे. याच्यानंतरच्या भागामध्ये आपण चौरस मोजणे, चौकोन, आयत व चौरस मोजणे, घन मोजणे.
हा घटक काय करणार आहोत? पाहणार आहोत.